नमस्कार, तर आज मी बनवलं आहे वेलची श्रीखंड. ते अगदी झटपट 2-3 मिनटात होणारं असं क्रीमी क्रीमी श्रीखंड बनवण्यासाठी आपण प्रथम साहित्य बघूया. तर अर्धा लिटर दही घेतलं आहे, असं घट्ट घट्ट दही आहे, घरीच लावलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अगदी झटपट होतं हे श्रीखंड, तर नक्की बनवून बघा. आता हे दही सर्व आपण एका चाळणीवर रुमाल ठेवायचा, रुमाल उपारणं काय जे पातळ असेल त्याच्यात ते ठेवा. त्याच्यात हे सर्व दही ओतून घ्यायचं आणि त्याची पोटली बांधायची. ही पोटली बाहेर टांगून नका ठेवू, ही पोटली तुम्ही फ्रीजमध्येच ठेवा, जेणेकरून हा चक्का मस्त थंड राहील आणि त्याला चाचणे वगैरे होतात, बाहेर वास येतो, तर तसं होणार नाही. तर बनवून तयार झाला आहे आपला असा चक्का घट्ट घट्ट क्रीमी क्रीमी. त्याच्यात आवडीनुसार साखर टाकून घेऊया आणि मस्त एकजीव मिक्सरच्या साहाय्याने एकजीव करून घेऊया. अगदी झटपट बनतं असं क्रीमी श्रीखंड, नक्की बनवून बघा. तर आपलं मिक्सरनं मस्त असं मिक्स करून घेतलं आहे मी. तर आता याच्यात वेलची पूड आणि जायफळ पूड टाकून घेऊया. जायफळ नक्की टाका, स्किप करू नका, त्यानं विकत आणतो श्रीखंड तशी टेस्ट होते. तर बनवून तयार झालं आहे आपलं घरच्या घरी क्रीमी क्रीमी वेलची श्रीखंड. तर जेवढं दिसायला छान तेवढं टेस्टला एक नंबर. तर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.